शेतात राबणारे तिचे हात, घर चालवायलाही तिचीच कणखर साथ. ती उद्योगही चालवते सक्षम, घेते गगन भरारी, जमिनीवर पाय ठेवून भक्कम. ती समाजासाठी बनते नवी आशा, कर्तृत्वानं उजळून दाही दिशा. तिच्या संघर्षाची कथा Shaktirupa.
दुसऱ्यांचा म्हाका सांगता तू केलेला बरा हा म्हणून, मग माझा माझा पोट भरूनच येता त्याच्यात. सकाळी चार वाजल्यापासून ते संध्याकाळी मी आठ नऊ वाजेपर्यंत तरी मी चहा वगैरे घालीत असते.
हम्म. सुपरवुमन त्याच नाहीत ज्या वेगवेगळ्या पदावर कार्यरत राहून समाजाला दिशा देतात. सुपरवुमन त्याही आहेत ज्या काहीशा अशा दिसतात. मालवणातल्या देवली गावच्या या आहेत अनिता आळवेताई, ज्या सुरुवातीच्या काळात होमगार्डची सेवा करायच्या, पिग्मी एजंट म्हणून काम करायच्यात आणि आता करतायत चहा नाश्त्याचा व्यवसाय. यातून त्यांनी पूर्ण केलं लेकरांचं शिक्षण, उभा केला परिश्रमानं आपला सुखी संसार. दिवसभर सायकलवर फिरून त्या आपल्या मालवण शहरात चहा विकतायत आणि सगळ्यांच्या त्या लाडक्या आवस आहेत. या त्यांच्या खडतर प्रवासाविषयी जाणून घेणार आहोत कोकणसाद लाईव्हच्या Shaktirupa या खास कार्यक्रमात. आमची अनिता आळवी काकी ही एकदम मस्त मालवणी बोलणारी आहे आणि मालवणी जपणारी आहे, त्यामुळे आजचो आपलो जो संवाद असा तो मालवणीतसून होतलो. अ, काकी तुमचं खूप खूप स्वागत आणि नवरात्रीचे सुद्धा तुमका शुभेच्छा.
नमस्कार. नमस्कार.
अ, दिवसाची सुरुवात किती वाजता तुमची होता?
नमस्कार. सकाळी चार वाजल्यापासून ते संध्याकाळी मी आठ नऊ वाजेपर्यंत तरी मी चहा वगैरे घालीत असते.
हम्म. हां,
आणि रात्री मग झोपेपर्यंत बारा ते एक वाजता म्हणजे सगळं आवरून, आणि त्यानंतर पुन्हा मी सकाळी चार वाजता उठतोय.
सगळं आटपून. हां हां.
नाश्ता, चहा, कॉफी, कोणाचे जेवणाचे डबे, कोणाचं सांगितले संध्याकाळचे आमकां जेवणाचे डबे हवेत तरी मी तांकां ते डबे देते साहेब लोकांका सगळ्या.
हां. हां. हां.
स्टेट बँकेचे मॅनेजर हत किंवा इकडे बी डी ओ ऑफिसचे मॅनेजर तांकां पण देतय व इतर बाकीचे हत तांकां पण मी देते.
बरोबर.
आणि सगळे बँके वगैरे हत तांकां मी चहा नाश्ता देते.
हां. हां, म्हणजे चार वाजता उठल्यापासून तुमची जी कामं सुरू होतात ती साधारण एक वाजेपर्यंत ती संपतात.
उठल्यापासून तर माझे सुरू एक वाजेपर्यंत संपतं.
पण ह्या तुम्ही चहा आणि कॉफी बरोबर अ, नाश्तो जो दितात त्या नाश्त्यात काय काय तुमच्याकडे असता?
बरं. पोहे असतात, उपमा असता, आलू पराठे असतात, मेदूवडा असतात, दहीवडे असतात, इडली सांबार असता, पुन्हा ते थालीपीठ असता, घावणे चटणी असता, आंबोळी चटणी असता, परत तुझं उसळ पाव, मिसळ पाव आणि बरेच प्रकार मी बनवते.
हां. हं. हं. पण ते एकट्यान सगळा सगळा करतात ह्या?
सांगितल्याप्रमाणे मी एकटाच एकटाच करते मी.
हां, मग साधारण किती वेळ लागता ह्या जो तुम्ही आता सुरू केला?
तरी ह्या बनवेपर्यंत माका सगळा होईपर्यंत डबे भरीपर्यंत त्यां सा दहा तर नक्कीच वाजतात.
हां.
दहा वाजले का मी मुलाक सांगतोय डबे नेऊन पोच कर ऑफिसर लोकांचे आणि चहा आणि कॉफी देऊन ये.
हां.
बाकी नंतर मी पुन्हा आता उरलेला नाश्ता, चहा, कॉफी वगैरे घेऊन मी सगळ्या बँकांनी, Saraswat bank, B D O office, पुन्हा ते state bank, UCO bank, Idea bank, ह्या सगळ्या बँकेनी मी जाऊन परत इतर असतात रस्त्या रस्त्याला दुकानं आहेत त्यांका सगळ्यांका मी चाय कॉफी देतोय, नाश्ता देतोय.
हं. हं. हं.
कोणी विचारा काकी आज, आणि फोनवरती माका सगळीजणं विचारतात आज काकी नाश्ता काय बनवलं, आवडला तर सगळीजणं सगळे बँकेवाले माका बोलवतात आणि सांगतात आमका पण नाश्ता घेऊन ये काकी.
हं. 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 आणि मग डब्यात काय काय असतं तुझ्या?
डब्यात शाकाहारी डबे असत तर भाजी, चपाती, भाकरी असतात, भात असता, आमटी असता, उसळ असता, पुन्हा पालेभाज्या असतात, लोणचं असता.
हं. हं.
असे कोण मागतील त्या प्रकारे द्या. सोलकढी पण असता. सोलकढी म्हणजे भयंकर आवडीची त्यांच्या.
हां.
मी मालवणी पद्धतीत बनवतो ती सगळेजण सांगतले सोलकढी वगैरे. आणि मी मोठे मोठे पण हे असतात तुझं आता हां, आणि उ उलट कोणाची ऑर्डर असतात मोठी, जरा पन्नास माणसाची, शंभर माणसाची, ती मी घेते.
हं. अधिकारी आणि हां. हं.
पुलाव भात वगैरे मी सगळा बनवते, देते, बिर्याणी बिर्याणी बनवून देते.
हां.
कोणाची असतात ऑर्डर त्याच्याशी होते, एकट्यान करते, माका दुसऱ्यान कोणी केलेला नाही आवडणार.
पण ह्या सगळ्या एकट्यान करता?
मग परत तो त्या नाश्त्याचो किंवा ह्याचो चव बदलता.
हं.
हां, मग ते हाताची चव बदलता ते विचारतो.
हां, हाताची चव. हं.
मग ह्या आज कोणी बनवला, जर कोण दुसऱ्यान कोणी काय घातला मीठ जर का एखादा कमी झाला तर कोणतरी मदतीक असला का मग हातीत बदल होता.
हां, हां. आणि प्रमाणात प्रमाणात.
माझ्या हातीचं कसं हां प्रमाणात असतं.
हं.
चाय कशी आतुरतेन असे वाट बघत असतात माझी, कधी चाय घेऊन येतात, आत्ता झोप जातली असा सरळ सांगतली.
हां. हां, म्हणजे लोकांकाय तुमच्या हाताची चव कळता.
कॉफी चाय हां एक आपुलकी हां हातीची चव कळता.
हां, हां.
आणि पुन्हा ती कॉफी घेताना पण ते ह्याच्या सारस्वतमध्ये मॅडम बिडम आहेत ते सगळेजण सांगतली काकी तुझ्या हातीक चव भारी या, मस्त बन बनवलंस, बरा वाटला.
हं. हं. हां. हो. आम्ही ह्या ऐकला बऱ्याच लोकांकडनं.
होय, खूप जण सांगतले बरं बरा वाटतं, आनंद वाटता.
असे जेव्हा तुका प्रतिक्रिया गावतात ना लोकांचे, कसा वाटतं तुका? हां.
दुसऱ्यान जावे म्हाका सांगता तू केलेला बरा हा म्हणून, मग माझा माझा पोट भरणच येता त्याच्यात आणि मनाक समाधान वाटतं माझ्या.
हं. बरं.
पण आता किती वर्ष झाली तू ह्यो सगळं?
मी आता ह्यो सव्वीस वर्षां आली म्हाका ह्यो धंदो करते.
हा, कसा काय सुचला तुका ह्या करूचा?
म्हाका माझ्या बहीण म्हणाक लागली तुझ्या हातीक तायग्या चव भारी हा, तू की नाही ह्यो धंदो सुरू कर.
हा. हा.
म्हणून मी त्यापासून मी जी सुरुवात केलंय तेव्हा छोटे छोटे थर्मास घेतलेलं आणि थोडा मग रामेश्वर कॉम्प्लेक्स वगैरे ह्या कॉम्प्लेक्स वगैरे मध्ये दे मी चाय बी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर मग ते सीताई कॉम्प्लेक्स झाला, थंय मी सगळ्या बिल्डरांका बिल्डरांका चाय देवक जेवण देवक लागलोय. ते म्हणले हातीक तुझ्या भारी चव हा काकी, तू होय तोच धंदो सुरू कर. मग मी त्यापासून मी तोच धंदो सुरू ठेवले, तो अजूनपर्यंत मी तोच धंदो सुरू ठेवले.
हा. पण आता तुम्ही हा घरपोच करता.
आणि डबे मागले तर मी पोच करते, घरपोच करते, घरपोच करते देते.
अ, ता सुद्धा एकट्यानच करता सर?
कर नाही मुलगो माका मदत करता, मिस्टर असले तर मिस्टरही करतात, नेऊन देतात डबे बिबे.
हा. हम्म. पण तुम्ही आता सायकल घेऊन अ, चहा कॉफी देऊक जातात बरोबर, थर्मास घेऊन सगळा.
बरं बरोबर
पण तो प्रवास किती किलोमीटरचो असता? म्हणजे सायकल वरून त्या त्या ऑफिसमध्ये जाणार असा किती किलोमीटर होता तुमचा दिवसभरात?
हा जाना आता भरपूर होत असताना तरी सात आठ किलोमीटर म्हणजे जाईपर्यंत पुन्हा ते जिने चढतंय मी, पुन्हा चढान ते चव्वेचाळीस पायरे चढान चव्वेचाळीस पायरे उतारतोय, असा मनस पाच सहा वेळा तरी होता माझा.
हा. हा, जिने हा. हम्म.
ते उतरान चढत जाण सायकलीत मी नाश्ता जेवणाचे डबे पण कधी कधी घेऊन जाते सायकलीनच. ते सगळी सांगतात तुका जमता कसा या, तर म्हटलं माका ती सवय आहे ती आणि माका सायकलच आवडता जास्त करून.
हम्म.
मी पहिल्यापासून साय हां सायकलच चालवते, माका ती खूप आवड आहे.
सव्वीस हा हा.
माका सांगतात सगळी जण गो आता तू गाडी घे आणि गाडयेन जा.
हा. हा.
मी म्हटलं गाडयेपेक्षा ही सायकल बरी, खंय थांबता कोणी मागली चाय तर देवक गावता पट करून.
हम्म. बरं. गाडी तुका येता झालं?
माका चलोक नाही ना गाडी, मी घेतलंय गाडी पण माका चलोक येणार ना, भीती वाटतं माका गाडी यांची.
हा.
मी सायकलीचो प्रवास आपलो बरोबर, ब्रेक नसलो तरी चला सायकलीक माझ्या, पण मी बरोबर जाते.
हम्म. पण आता दिवसभरात या सगळ्याचो खप किती असता तुझो?
तरी माझी चाय सकाळ संध्याकाळ तरी तिने तीन एकशे कपाच्या बाहेर जातात चहा, कॉफी जाता माझी चाळीस पन्नास, आणि त्याच्या बाहेर नाश्ता माझा जाता भरपूर जाता, नाही नाही म्हणान तरी तीस एक डबे जातात माझे नाश्त्याचे सकाळचे सकाळचे, आणि डा जेवणाचे डबे दहा एक जातात माझे.
हा. हा. तीस डबा हा. आणि जे हा हा. आणि त्याच्यातनं जो उत्पन्न मिळता, म्हणजे आता तुझो जो खर्च असता आणि जो उत्पन्न असता तर त्याचा ताळमेळ बसता गे?
हां बरं बसता बसता म्हाका, कारण त्याच्यातच त्याच्यातच मी की ना माझा जेवणाचा माझो जेवणाचो खर्च भागता आणि इतर जणांका देऊ की नाही मी परत दुधाचो खर्च नाश्त्यांचो खर्च सगळा काढून मी त्यांका पुरवून आणि मग माका कोण कोण महिन्यान पगार देतात पैसे, कोण आठवड्यान देतात, कोण दिवसाकय देतात.
हा. कसा काय? हम्म. हम्म. हा. हम्म.
चाय बी घेणारे असते ते दिवसाक देतात, कोण नाश्ता घेणारे असते ते पण दिवसाक देणारे असत.
बरं. म्हणजे त्याचा हिशोब सगळ्याचो ठेवतात.
अशात मी हा हिशोब हिशोब मी लिहून ठेवते.
हा.
नाही ना म्हणा दोन एक हजार रुपये माका दिवसाक पडतात पडतातच.
हा. म्हणजे सगळं खर्च वगैरे भागान दोन हजारचो तुका फायदो होता दिवसाक.
हां मा फायदो दिवसाक.
बरं. पण आता ह्या सगळा करत असताना ना, जेव्हा तुझी सुरुवात झाली सायकल घेऊन ह्या सगळं अ, जे प्रत्येकाकडे पोचव, तर मग आजूबाजूच्या लोकांचो पण एक बघण्याचो दृष्टिकोन असता बघ, किंवा असा बोलला जाता की ह्या काय करतं, सायकलीवरसून कसली फिरते आणि असले कसले धंदे करते.
बरं हो बरोबर. हां म्हाका बऱ्याच जाणांनी असा विचारला, हां म्हाका सांगता ती सायकल सोड आणि आता गाडी घे, तुका आता गाडी घेऊक हरकत नाही म्हणता, तुझा व्यवसाय जास्त आहे ना.
नाही नाही, पण सुरुवातीक सुरुवातीचो जो तुझो काळ होतो ना, तर तेव्हा तुका कसे ह्या मिळायचे?
म्हटलं ना. हां प्रतिसाद.
हा, किंवा लोक काय बोलायची तू असा करताना तुका बोलायची?
लोका बघ म्हणता नाही, लोका सांगूक लागली बघ त्या सायकलीन जाऊन की ना लोकांका नाश्ता चाय वगैरे देता, मग आता किती हुशार हा बघ म्हणता डोक्यान, ता पुरवता नेऊन दुसऱ्यांका, असा सगळी जणां सांगित म्हाका.
हम्म.
म्हणजे बघ तेका म्हणजे माणुसकी हा, म्हणजे लोकांपर्यंत नेऊन पोचवता आणि लोकांका वाटता आपुलकी वाटता, सायकलीन ही बाई घेऊन येता म्हणजे त्याच्याकडनं घेऊ कया असं सगळ्यांका वाटतं.
हम्म. हम्म.
आणि ती माणसं माझ्याकडनं घेतात आपुलकीन आणि फोन करूनही सांगतली आमका चाय घेऊन या काकी, दुसरा कोणतरी सांगतला म्हणजे बरेच प्रकार म्हणतात, कोण काकी म्हणतात, कोण मावशी म्हणतात, कोण आजीव म्हणतात, कोण बायगाव म्हणतात, असे खूप प्रकारचे बोलतात माणसं. माका काय वाटणं वाटणार ना वाईट त्यांच्यातला माझा आवडता सगळी जण म्हाका जास्त करून काकीच म्हणतात, गे आवशी.
तुझा आवडता नाव खयचा त्यांच्यातला? हो. आवशी. हा.
हां, हे असं म्हणून बरेच जण म्हाका आवशी म्हणून हाक घालतात बरीच लोकां.
हम्म. अ, पण जेव्हा आता अ, प्रत्येक दिवस आपल्या आयुष्यातलो काही चांगलो नसता, अ, सगळेच दिवस सारखे नसतात असं म्हणतात बघ.
बरोबर. नाही ना, बरोबर
पण ह्या काम करताना सुद्धा तुझ्या समोर अडचणी तर असतले, आता एकट्यान तू सगळं मॅनेज करते, तर अशा अडचणी काय आहेत?
असतं, हँडल कर. म्हाका जाताना पुन्हा हयसून मी गेलय तरी वाटतं आता मग आता ह्या बँकेत जातलय तेव्हा त्या बँकेवालो फोन करतलो, म्हणजे आता तेका जाऊन परत देऊ खया, म्हणजे त्या त्याच्यासाठी परत मी सायकल फास्ट मारतलय, परत तर नेऊन देतलय.
हम्म. देऊ बघा. हम्म. बरोबर.
मग ते त्याच्या झाला की मला दुसरं सांगतलो लवकर काकी ये गे किती वेळ झालो, मग थंय जातले पटापटा करून.
हम्म.
म्हणजे कोण ना कोणतरी कांयच ना कांयतरी अडथळे आसतातच मदीं, तरी मी ते हँडल करतय, मी कोणाक दुखोवनय नाही, सगळ्यांक मी की ना समान ह्या करून घेतय.
हम्म.
म्हाका आतां बरो वाटता मग, म्हणजे सगळीं जाणां जरी उशीर जालो तरी सांगतले इलच ना आता बरा वाटला, आता चाय पिल्यार बरा वाटताला म्हणटा तुजी हातची.
बरोबर.
मग तर तरी पण येता असाच बोलतात असाच सांगतात सगळीं जाणां, आनी तांकां बरा वाटता आतां म्हाका म्हाका बगल्यार म्हणटा तूं इलच ना का मन कसा भरान येता आरड इली असा म्हणतात.
तरतरी येता लोकांका. हा. हा. हम्म. <laughs> हा.
मी बोलतय मोठमोठ्यान ना, तांकां ते वाटता मालवणी बोलता आनी मोठमोठ्यान बोलता असं सांगता.
हा. हो. आपलं तो स्व ह्याच असा स्वभावच असा.
हा म्हाका की नाही म्हटलं भाशेत भाशेपेक्षा की ना मालवणी जास्त आवडता, माझो जन्मच मालवणात, मी मालवणचा बरं मूळ विसरता कामा नाही, बरोबर सांगले.
बरोबर. आपला जो मूळ आता आपण विसरता कामा नये. बरोबर. हा. आता तू सुरुवातीक ना होमगार्ड पण अ, सेवा केलेलं आहे, त्याच्यानंतर पिग्मी एजंट पण होते पोस्ट ऑफिसची, त्याच्या त्या दिवसात बद्दल काय सांगशील?
होय केले केलं होतंय पोस्ट ऑफिसचे. होमगार्ड म्हणजे कसा म्हाका ॲडजस्ट झाला तर आपण सांगतोय तुका. मी जेव्हा की ना होमगार्डला गेलय तेव्हा म्हाका नंतर आर डी मिळाली, पोस्टाचा मिळाला.
हम्म. हा, होमगार्ड करत हम्म.
होमगार्ड होमगार्ड करत असताना ते म्हणले ह्या हुशार असा, ह्या पिग्मी करणारा असा, म्हाका की नाही हा बोलण्यात हुशार नाही नाही म्हणान माझी पिग्मी दिवसाचीच की ना दोन तीन लाखाची असायची.
हा, बोलण्यात हुशार आहे. हा. हा.
हां, आणि मी मोठ्या मोठ्या डॉक्टर लोकांची सगळ्यांचे की ना आर डी, नॅशनल सेविंग, किसान विकास पत्र ही बनय पहिल्यांदा, आणि त्या पोस्टात की नाही मी भरी.
हम्म. हम्म.
त्या कारणान सगळ्यांका की ना माझी गेले की ना. आणि पिगमी दिवसाची पण मी त्यांची पिगमी घे, कोणची पाचशेची, कोणची हजाराची, कोणची दीड हजाराची, कोण दहा रुपयापासूनही देत.
हम्म. बरोबर.
आणि लोकांनी माका बरंच सांगल्यानी, काकी तू पैसे आमचे नेऊक लागलं, वर्षान पैसे आणून देऊक लागलं पोस्टाचे, पण आम्ही एक एक दागिनो केलो, बरा वाटलं. आता तू सोडलं की त्या म्हटलं माझं लग्न झालं त्यानंतर मी हाली सोडलं.
म्हणजे लग्नाच्या आधी तुम्ही होमगार्ड पण होता.
लग्नाच्या मी पिग होमगार्ड करी पंच्याऐंशी मध्ये मी होमगार्ड सुरू केलंय.
हम्म.
मी चौदा वर्ष केले इकडे वायरी.
ता खंय तुमचा माहेर खंय ता? हा, वायरीचे तुम्ही.
हां मी चौदा हां बरोबर चौदा वर्ष मी होमगार्ड केलंय.
हम्म.
होमगार्डात मी आर डी होती पोस्टाचं केलं आहे, R D national saving Kisan Vikas.
म्हणजे त्याच वेळी पिग्मी एजंट म्हणून काम केलं.
हां त्याच वेळी हां पिगमी एजंट म्हणून होते. नंतर मी कोकण युवा म्हणजे इकडे बँक असा ती खाली कोकण ग्रामीण कोट आहे, थंय पण मी काम केलं आहे दोन तीन वर्ष.
हम्म. हा. हा.
आणि मुलगी पण माझी थंय होती कामाक थंयसर.
हा, लग्नानंतर पण तुम्ही होमगार्ड पण केलं.
लग्नानंतर एम ए करी मी ना, होमगार्डही केलंय मी.
एम ए?
मुली झाली तरी पण मी होमगार्ड केलंय.
हा हा.
त्याच्यात मग पोलिसाची नोकरी की नाही दोन तीन वेळा येली. मी खेळात हुशार होते त्या कारणान त्याच्यातही येली.
हा.
म्हाका महिंद्रा खेळात म्हाका महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीतही नोकरी येली नाशिकमधनं.
हम्म. हम्म. मग ते करूक नाही के का?
नाशिकमध्ये म्हाका निवड त्या आई आमची सांगू लागली नको एकटं जातलं खंय जातलं नको जाऊ नको.
हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर मग म्हाका त्या ती पण म्हाका नोकरी सोडूची लागली. पोलीसमध्ये तीनदा येली, ती नको म्हणून सांगल्यान.
हम्म.
नऊशे रुपये पगार, तेव्हा जास्त पगार नाही होते, नऊशे रुपये पगार होते.
नाही, बरोबर. हम्म.
ती करू नको नको तू आपला हय लांब जाऊ नको, हयच्या हयच राहू. मग मी हयच रावले. नंतर मग काय करू घरात बसून, मग काजूगराचे डबे बिबे मी सोली.
हम्म.
ओझरापासून मी डबे आणि परत बापू कामताकडनं पण डबे आणि ते पण मी घेऊन ये.
हम्म.
ते आणून सोलून ड कमरेर मारून डोक्यावर दोन घेऊन असे घेऊन की नाही मी तीन तीन चार चार डबे घेऊन आणून मी सोलून नेऊ आम्ही आणि ते नेऊन घालू आम्ही बाबा.
पण या जागा सोडल्यात के का मग?
त्या पन्नास पैसे होते. त्यानंतर आम्ही लग्न झाला माझा, तर नंतर मी त्या सोडले.
हा.
आणि ओझरावरनं पण डबे मी पाच पाच सहा सहा घेऊन ये.
हा हा.
ते ओझरावर एक गिरण होती, थंयसून मी घेऊन ये ह्याची वायरीची.
हम्म. हा.
हां थंय हो म्हाका नाही त्या बाकड्यार पाच रुपये होते, जास्त नाही होते.
हा हा.
त्या पाच रुपयात त्या की ना म्हणजे दीडशे रुपये महिन्याचे गावत, म्हणजे खूप आहे बाजार तेव्हा पाच रुपयात.
हम्म.
त्याच्या आधी पण मी की ना मिरची बिरची कंबळ्या बिंबळ्या विकून मी पहिल्यांदा पण तो पण धंदो केले. मी काय करूचा ठो सोडलंय नाही.
हा.
मिरची पण विकण्यापासून तीन रुपये किलो मिरची, दहा दहा पैशां वाटे लावून मी ते पण विकले.
हम्म.
कंबळा पण दहा पैशां पाच पाच कंबळा देऊन मामळ्यातली जाऊन काढून पाणी असून ती आणून विकली. असा करून मी की नाही नंतर हां सगळे व्यवसाय केले मी भरपूर.
हम्म. म्हणजे सगळे व्यवसाय केलेले आहे आणि जेव्हा कोकणात पिकता तात सुद्धा विकलेला आहात.
व्यवसाय पिकता हां ता विकलेला असे आंबे बिंबे का शेंगे बिंगे मी नेऊन विकी.
बरोबर. अं, माका तुमच्याबद्दल अशी माहिती मिळाली, जेव्हा कोरोना इलेलो तो कोरोनात अ, सगळ्यांचीच वाट लागली, त्याच्यातसून कोणच सुटाक नाही.
बर बरोबर. कोणच नाही कोणच नाही.
तुमका पण त्याने खूप त्रास झाला, म्हणजे तुमचा कर्ज.
माका पण भरपूर त्रास झालो, तरी पण माझ्या चार पोरग्याने माका की नाही मदत केली.
हा.
माझ्या जो चार माझी मुला चारही म्हणजे दोघं आणि होती माझ्याबरोबर, ती पण माझ्याकडनंच होती.
हा. हम्म.
ते ती पण माका डबे नेऊन देण्यापासून तोंडाक मास्क बांधून दिनून डबे पोलिसांका म्हणा, इतर कोरोनाची बाजूक रवलेली माणसं होती त्यांका नाश्ता बिष्टा जेवण वगैरे नेऊन बाहेर नेऊन ठेवायची गडग्यार आणि घेऊ यायची.
हम्म. हम्म.
पार्सल मी द्यायची सगळ्यांना, सगळ्यांका पार्सल दे.
हम्म.
पोलीस अजून माझी आठवण काढतात परब, अजून सांगतात तू कोरोनात आमका साथ दिलंस ना, अशी खयच्या बाईन दिली नसत.
नाही, पण त्या कोरोनात तुझ्यावर जेव्हा कर्ज होता ना.
इतक्या त्याच्यातही माका की नाही संकट. हां कर्ज, तेव्हा माका कर्ज बाजार मी असं मी खूप झाले. बँकेचो मी लोन काढलेले, त्या लोन मी हल्ली पेड केले पूर्ण त्यांचा आयडिया बँकेवाल्याचा.
हां. हां. हम्म. हं. हां.
त्यांका मी सांगले कोरोनामुळे की नाही माका शक्य झाला नाही, कारण पैसे काय मिळत नाहीत. त्या माणसांकडनं मी जरी मी त्यांना नाश्ता दिलोय तरी ती माका लगेच पैसे देऊची नाही आणि त्यांच्याकडनं मी लगेच काय घेऊचंही नाही.
बरोबर.
कोरोनाची माणसा ती, त्यांका देणं माझा कर्तव्य आहे म्हटलं, मी त्यांका देईन घेऊन नाश्ता बिष्टा, लगेच पैसे मी कोणाकडनं घेई नाही. त्या कारणान मी तर लोन घेतलेला होते त्यांच्याकडनं कोरोनात.
बरोबर.
कोरोनात मी लोन मात्र मी घेतलंय, त्या घेऊचाच लागला, नाविलाज झालो तेव्हा, कारण कोणचंच साथ नसल्या कारणान त्या करूचा लागला.
हम्म. हां. बरोबर.
आणि त्याच्यात मी त्या नाश्ता घेऊन सायकली नाही जाय आणि त्यांका चाय वगैरे देऊन बिऊन ये, पण बाहेर बाजूक ठेव ते घेत, ते सांगित काकी तू आमका हातबीत लावू नको, थंयच ठेवून जा, तसा ठेवून मी त्यांका दे.
हं. हां.
म्हणून माझी बरेच जण आठवण करतात तू कोरोनात जितक्या केलं ना असा कोणी केल्या नसत खायच्या बाईन, पण तू आमका साथ भरपूर दिलंस तेव्हा.
बरं. हं.
पण ते विसरलंय नाही मी सांगा होते.
बरोबर. ही जाणीव ठेवणंच मोठी गोष्ट हा.
हा जाणीव ठेवली आणि माणसाने. हा ते सांगतात त्या बाईसारखी बाई कोण गावाची नाही असा सांगतात सगळे लोक थैले.
बरोबर. बरोबर. हं. खूप मोठा काम होता म्हणजे त्यावेळी म- सख्खी माणसं आपल्या जवळ येत नाही, मदत करूक जायना.
हो तर कोरोनात म्हणजे खूपच कोण नाही, कोणच येत नाही, कोणच नाही, कोणच नाही.
हा, बरोबर.
माझीच पोरगी, माझेच मिस्टर, सगळा हेच ह्याच करीत, सगळीजण माझी मदत करीत, त्यांची साथ होती म मिळाली
हां. त्यांची साथ तुका बऱ्यापैकी मिळाली. आता अ, ती सुद्धा चांगल्यापैकी त्यांच्यानी शिक्षण घेतलं असा चांगल्या ह्याच्यात.
मुलां माझी. हा या चेडू माझा बी ए झाला, त्या बँकेत होता कामाक इकडे कोकण नागरिक, आणि मुंबईत होता पहिला.
हां. हां. हं. हं.
मुंबई सोडून इला नंतर आठ कोरोनाच्या ह्याच्या आधी ताईला त्याका मी बोलवूनच घेतले आणि मग त्या इकडे को बँकेत रावला कोकण नागरिक.
हां, तैलेला. हां. हं. हं.
आणि थंयसून मग त्या तीन वर्ष थंय तीन चार वर्ष काम केले, थंय पिग्मी त्याका मी करून दिले. नाही ना म्हणा पाच सहा लाखाची महि महिन्याक त्याका मी पिग्मी करून दिले, कारण माझी ओळख चांगली होती, सगळे दुकानदार सगळे ह्या ओळखीचे होते माझ्या, म्हणून त्याका करून दिले.
हं.
त्याच्यानंतर ती मी पिग्मी झाले त्याची, त्याचं लग्न झाल्याच्या नंतर.
हां.
आणि त्या त्या झाल्याच्या नंतर चेडू आणि मुलगो माझो बी कॉम झालो असा, तरी पण तो माका मदत करता.
हं. सगळी. हां.
हा सगळे करतात पोरा पण.
हं. अ, पण त्यांच्या तू आता जेव्हा ह्या सगळा काम सुरू करू केलेलं आहे तेव्हा त्यांचा काय म्हणणं होता? अ, तू असा तो सुरू व्यवसाय केलाय तेव्हा?
बरोबर. नाही ती सांगतात तुझं हातभार म्हणजे आम्ही तुझे डबे बिबे नेऊन पोचवचा काम करतो आई, तू घाबरा नको, आम्ही देऊ नेऊन, हा आम्ही सोबत असो.
हां, आम्ही सोबत असो. हं.
मग ती तेवढा जरी केलास तरी बस म्हणून सांगेल मी, कारण तेवढी जरी मदत केल्यानंतर ती माका पुरेशी होती. कारण त्या काळात महत्वाचा होता म्हणजे काय, नेऊन डबे दे ना, कोणचे फोन इले तर आमका आणून दे काकी, मग ते नेऊन दे ना, ती पोरा माझा काम करीत गाडी.
बरोबर. हं, बरोबर. नाही, आता त्यांचं काय म्हणणं असा या सगळ्याबद्दल? आता खूप चांगले दिवस सुद्धा इले, कष्ट केले म्हणून आज तुम्ही हे सगळे दिवस बघताय, त्याबद्दल त्यांचं काय म्हणणं, त्यांची तुका सप- अ, साथ कशी आहे?
बरं बरं बरं, आज चांगले दिवस इले. बरं ते सांगतात आई हा ते अजूनही माका मदत करतात, मुलगो माझे मिस्टर अजूनही माका की नाही मदत करतात आणि नेऊन डबे बिबे अजूनही नेऊन पोचवतात, रात्रीचे पण डबे नेऊन पोचवतात, काय चायचे ह्या बी ना-, नाश्ता बिश्टे डबे देवचे असतले बँकेनी, स्टेट बँकेनी नेऊन देतात.
हं. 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 हं.
ते सांगतले तुम्ही इलास होय, नंतर मी जाते पुन्हा त्यांका चाय घालू, तेव्हा सांगतले हा येऊन दिलेल्यानी म्हणून.
बरोबर. आता शेवटचा प्रश्न तो म्हणजे तुझ्यासारखी महिला अ, जो स्वतःचा संसार चालवण्यासाठी जिद्दीन अ, काम करतात, अ, तर त्यांका तू नेमक्या काय सांगशील?
हं. बरं, त्यांनी लाजायचा नाही ह्या गोष्टीत काम करताना कधीच, कष्ट करायचा.
हं.
कोणाक लाजान आपण म्हणायचं ते ता सांगता म्हणून आपण नको बाय ता काहीतरी सांगता हा कशाक करू खंय तो धंदो नाही केलेलो बरो, असा कधी लाजायचा ना. बायकान ठामपणे उभ्या राहायचा, पुरुषापेक्षा की ना बायकाची हमी जास्त असा. बायकान की नाही जिद्दीन जर काम केला तर खंय मरण नाही त्या बायकाक, आणि बायल माणूसच पोसूक शकता पुरुषाक, एवढी बाईची हिंमत असता.
हं.
बाई की नाही एकदम कष्टाळू असता, पण त्या पुन्हा पुरुषांका की नाही वाटता बाई काय करतली, पण बाई हिंमतवाली असता, बाई कधी हार मानत नसता, बाई कष्ट करूनच पोट भरत असता मुलांचा किंवा इतर माणसांका पण ती पुरयत असता, त्यांका पण त्याचो आदर असता, ती माणसांका मानतात.
हो. बरोबर.
त्या सगळ्या बायकांनी आपला की नाही सगळ्यांनी लाजायचा नाही, न लाजता की नाही सगळ्यांनी त्या काम मनापासून करू खया आणि कष्ट करूनच जगण्यात तेवढीच मोठी की नाही हिंमत असा का एवढा केला तरी बस असा बा, एवढाच माझा म्हणणं असा त्यांका.
बरोबर. तू आता थोडीशी अ, भावूक झालंस आहे, मग डोळ्यात पाणी इला, काय भावना आहेत आता?
बरं <laughs> वाटता सगळ्यांनी असा असा कष्ट करून जर खात घातला तर खूपच बरा वाटतं, बरोबर.
बरोबर. हं.
आणि कष्टानच जगला तर की नाही हिंमत राहता, मग नवरो पण आपणाक दाबूक शकणार नाही की तू का काय करतोस म्हणून. बाईच्या अंगात जर हिंमत असत तर बाई ती कष्ट करूनच खाऊ शकता आणि पुरुषा काय पोसूक शकता, एवढी बाईच्या अंगात हिंमत असता. ह्या माझा एक म्हणणं असा.
अ, तुमच्याशी बोलान खूप मस्त वाटला आणि तुमची जी हिंमत आहे ती तुमच्या बोलण्यातनं सुद्धा आमका जाणवत.
बरं, मी शेवटपर्यंत माझे जोपर्यंत शरीरात द- दम असा तोपर्यंत मी शेवटपर्यंत सायकलीनच ह्यो माझा धंदो सुरू ठेवतलोय.
हं.
हा बरं,
त्याच्यासाठी तुमका खूप चांगलं आरोग्य मिळान देत आणि असेच चविष्ट पदार्थ तुम्ही लोकांका करूच घालून देत.
सगळ्यांका आवडतं, बरं वाटतं म्हाका तो पदार्थ.
हं.
नमस्कार.
तर हे होते मालवणच्या देवली गावातले अ, anitaalave आणि आज आमच्याशी त्यांच्यानी संवाद साधलो, मोठो संदेश दिल्यानी.
अनिता.
अ, जर अ, महिला म्हणून जर तुम्ही स्वतःच्या पायावर उभ्या रावलात, लाज न बाळगता अ, जर कष्टान मेहनतीन तुमचो जर संसार चालवचो असाल तर ह्याच्याशिवाय तुमका पर्याय नाही आणि त्याच केलात तर एक सक्षम पर्याय तुमच्यासमोर उभो राहतो आणि तुमका कोण मागे खेचू शकत नाही.
हां
हो मोलाचो संदेश त्यांच्या, त्यांच्याकडून आपल्याक मिळालो.
बरं.
तर आता आपण इकडेच थांबतो. अ, साहिल बागवेसह मी जुईली पांगम, kokansad live, Malvan.